ही एक टेस्ट आहे असं याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळे कालपासून आम्ही या अनुषंगाने काही महत्वाचे सेगमेंट जे आहेत ते घेऊन आलेलो आहे. वेगवेगळ्या ठिकाणून आपण कल जाणून घेतोय, कौल जाणून घेतोय की नेमकं नागरिकांच्या मनात, राजकीय नेत्यांच्या मनात या निवडणुकांच्या अनुषंगाने काय आहे आणि त्यासाठी एबीपी माझाची टीम देखील सज्ज झालेली आहे. चला तर मग या निवडणूक स्पेशल कार्यक्रमाला आता आपण सुरुवात करूया. आजच्या एपिसोडची सुरुवात करणार आहोत पिंपरी चिंचवडने. पिंपरी चिंचवडमध्ये पवार काका पुतण्यांच्या गटाने एकत्र लढण्याची तयारी केली आहे. पिंपरी-चिंचवड हा राष्ट्रवादीचा की भाजपचा बालेकिल्ला यावरून दोन्ही बाजूंचे समर्थक एकमेकांमध्ये भिडलेले पाहायला मिळतात. दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र येण्याची तयारी दर्शवल्यानं पिंपरी चिंचवडमध्ये निवडणुकीचं चित्र बदलू लागलंय. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये नेमकी कशी चुरस सुरू आहे बघूया.
Pimpri-Chinchwad हा एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, मात्र भाजपनं तो 2017 साली नेस्तनाबूत केला. मात्र आता हाच बालेकिल्ला काबीज करण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आता एकवटण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं भाजपसोबत काही झालं तरी युती करायची नाही असे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यामुळं शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत एकत्र येऊन भाजपचा पराभूत करण्यासाठी एकवटण्याच्या तयारीत आहेत. तशा प्रकारचे संकेत शहरातल्या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा दिलेले आहेत आणि भाजपला त्यांना नेस्तनाबूत करायचं आहे. आपण सुरुवात शरद पवार गटाकडून करूयात. काय सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत भाजपच्या अनुषंगाने?
आम्हाला वरिष्ठांनी सांगितले की फक्त भाजपशी युती करायची नाही, स्थानिक पातळीवरती भाजपला जो विरोध करेल तो आमच्याबरोबर जे असतील त्या सगळ्या शाहू फुले आंबेडकर ज्या विचारांना जे मंडळी आमच्या संघ असतील त्यांच्या संघ आम्हाला युती करायची, परंतु आम्हाला भाजपला धोबी पछाड करणार आहोत नक्की.
म्हणजे Ajit Pawar गटासोबत जायची तयारी आहे.
अजितदादा आणि शरद पवार साहेबांचीच ही महापालिकेवर सत्ता होती, त्यामुळं आम्हाला भाजपला हद्दपार करण्यासाठी अजितदादांनी सोबत यावं, ह्या राष्ट्रवादीची जी सत्ता महापालिकेची होती पुन्हा राष्ट्रवादीची सत्ता मिळवण्यासाठी आम्ही पुन्हा प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी भाजपला विरोध करायचा म्हणून आम्हाला भाजपला हद्दपार करण्यासाठी आम्ही फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या पक्षांना सोबत घेऊन पूर्ण ताकदीने ही महापालिका हातात घेण्यासाठी तयार आहोत.
तुम्हाला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी शरद पवार गट, Ajit Pawar गट दोघं एकत्र यायला तयार झालेत.
तुम्ही सुद्धा आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आमचं उलट आभार मानलं पाहिजे की आमच्यामुळं त्यांना एकत्र येण्याची सद्बुद्धी परमेश्वराने दिली आणि ते जर काही एकत्र येत असतील तर यात आम्हाला आनंद आहे, आम्हाला दुःख व्हायचं काहीच कारण नाही. आम्ही आता ते जर काही येत असतील चुलते पुतणे एकत्र नातेवाईक जे काही दुभगलेले आहेत, तर आम्हाला काही अडचण असायची काही कारण नाही.
तुम्हाला कशामुळे आनंद?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजितदादा हे Mahayuti बरोबर आहेत आणि अजितदादांचा आणि त्यांचा जर काही एकत्र येण्याचा मनसुबा आहे असं आदेश जर का अजितदादांनी दिला असं त्यांना वाटत असेल तर त्याचं स्वागत आहे. आम्ही आमची भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी तयारी ही 100 पार सीटं निवडून आणण्यासाठीची आमचे चारही आमदार, आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे सगळे कार्यकर्ते हे पहिल्यापासून करतायत. आणि तेच आम्ही
परंतु प्रश्न हाच आहे की Mahayuti त Ajit Pawar तुमच्या सोबत आहेत आणि आता त्यांचा गट थेट विरोधी गटात असलेल्या Maha Vikas Aghadi मध्ये असलेल्या Sharad Pawar गटासोबत जायला तयार झालेला आहे. तुमच्यासोबत त्यांना नकोसं वाटतंय,
नाही नाही, त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टी सक्षमपणे या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरणार आहे. आजच्या घडीला 128च्या 28 उमेदवार, 128 नाही मी म्हणतो 500 पेक्षा अधिक इच्छुक उमेदवार भारत कुठल्या पक्षाकडे जर असतील तर ते भारतीय जनता पक्षाकडे आहेत. म्हणून ते त्यांनी उत्तर त्याचं द्यावं.
म्हणजे Ajit Pawar गटाकडे नाहीये.
आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमच्याकडं इच्छुकांची संख्याही वाढलेली आहे आणि आज बूथ स्तरापर्यंत प्रत्येक बूथच्या एका पानापर्यंत आम्ही आमचा कार्यकर्ता काम करतोय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये 100 पेक्षा अधिक निवडून येण्याची क्षमता जर कुठल्या पक्षामध्ये असेल तर ती फक्त भारतीय जनता पक्षामध्ये.
तुमची ताकद या निमित्तानं वाढू शकते.
आमची ताकद मुळात पहिल्यापासूनच होती. पवार साहेब ठरवतील की दादांना बरोबर घ्यायचं किंवा नाही, पण जेव्हा कालपासून हा विषय चर्चेत आला तेव्हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. कारण की दोन्ही राष्ट्रवादी पक्ष जरी म्हटलं तरी प्रत्येक कार्यकर्त्याचा DNA हाच आहे. त्यामुळे सगळ्यांमध्ये उत्साह संचारलाय की आपण एकत्र येऊन निवडणूक लढवायची. आज देशात आणि राज्यामध्ये जो वोट चोरीचा प्रश्न हे करतोय, आज जरी ते म्हणत असले की आमच्याकडे 128 उमेदवार आहे, पण पिंपरी चिंचवडची जी 50 लाखाची लोकसंख्येचे मतदार आहे तो हा खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी व महाविकास आघाडीबरोबर राहणार आहे, हे मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं.
आता एक 15 दिवसापूर्वी स्वतः देवेंद्रजींनी संघटनात्मक बैठक घेतली. त्याच्यामध्ये आमचे अध्यक्ष माननीय शत्रुघ्न भाऊ काटे, सगळे आमदार पण होते. सगळ्यांना सांगितलेलं आहे तुम्ही लोकल लेवलला तो निर्णय घ्यायचा आहे आणि निर्णय असा कळवला आहे आम्ही की आम्ही या ठिकाणी वैयक्तिक लढणार आहोत आणि आमची जर वरून आदेश आले आम्हाला तरच माहिती होणार आहे. पर्यायाने यांना जर कुठं जागा नसेल तर हे महाआघाडी करणार आहे. Mahayuti ला आवश्यकताच नाही. आता तरी आमच्या 128 उमेदवार प्रबळ आहेत आणि त्यांची जी इच्छा आहे की बाहेरून आलं तसं काही नाही.
आता आमदारकीला आम्हाला जे मतं पडलेले आहेत 4.5 लाख मतं पडले त्यांना. आत्ताचे ताजा जर पाहिले तर त्यांना मतं कुठं, त्यांचा उमेदवार पण नव्हता. त्यामुळे
त्यावेळेला तुम्ही Ajit Pawar गटाच्या विरोधात लढले ना त्यावेळेला
आले ना. आता अजितदादा आल्यामुळे आमचा उलट 4.5 ते 5.5 लाख मतं वाढू शकतात. आजची परिस्थिती भाजपचा उमेदवार देखील लढल्या नाही, तो 8 वर्षापूर्वीचा गप्पा आहे त्यांच्या.
आमदारकी आणि खासदारकीचा प्रचार भाजपनेच केलेला आहे. या पिंपरीमध्ये जास्तीत जास्त भाजपचे कार्यकर्ते कामाला लागले होते, त्यामुळे आता जी विधानसभा आली त्याच्यामध्ये यश मिळालेलं आहे.
आता काटेकी टक्कर होईल असं वाटतं का? एवढे सगळे
काटेकी टक्कर संबंध येत नाही. त्यांनी फक्त सांगावं की आम्ही 100 पारचा नारा देतोय, ते कितीचा नारा देतात एवढंच त्यांनी सांगावं.
तुम्ही कितीचा नारा देताय तुम्ही सगळे एकत्र येऊन?
जर ते 100 पार म्हणतील तर मग 28 जागा ते अजितदादाला देणार आहेत का?
नाही, पण तुमचा नारा कितीचा?
नगरसेवक होते त्यांचे पूर्वी, फक्त 2 नगरसेवक होते, ते पण इकडायला नको, सत्ता तेव्हा राष्ट्रवादीची होती ना.
आमचा महापौर राष्ट्रवादीचा असेल एवढंच आम्ही सांगतो.
कुठल्या राष्ट्रवादीचा? Ajit Pawar की Sharad
आकड्यांचा खेळ हे खेळतात, आम्ही आकड्यांचा खेळ नाही, आम्ही सत्तेत जाण्याच्या तयारीत आहोत. महापौर राष्ट्रवादीचा होणार.
महापौर त्यांचा होईल म्हणतायत,
ऐका ना, त्यांनी महापौराची तयारी करणं ही चांगली गोष्ट आहे. प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीने ती तयारी करत असतो, परंतु आम्हाला एवढंच सांगायचंय की अजितदादा पवार हे Mahayuti त आहेत आणि Mahayuti च्या माध्यमातून त्यांनी कुठेही असं स्टेटमेंट केलेलं नाही की ते एकत्र येणार म्हणून. हे शरदचंद्र, हा ठीक आहे, योगेश बहलांचा तो त्यांचा वैयक्तिक मुद्दा असेल, मला माहित नाही.
योगेश बहल म्हणाले.
जर म्हणाले असतील तर त्याचं देखील स्वागत आहे. आम्हाला काही कुणाचं काही अडचण असायचं कारण नाही. आम्हाला एवढंच म्हणायचंय, भारतीय जनता पार्टीची काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आम्ही काम करतोय आणि आम्ही 100 पार, कुणी आमच्यावर आलं तरी नाही आलं तरी आम्ही 100 पार करतो.
पण आता तुम्ही 100 पार म्हणताय, ते म्हणतात त्यांचा महापौर होणार, मग हा बालेकिल्ला आहे कुणाचा नेमका?
भाजपचा.
राष्ट्रवादीचा.
हा 100% बालेकिल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आहे.
राष्ट्रवादीचा म्हणताय, राष्ट्रवादीचा म्हणताय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा जर बालेकिल्ला राष्ट्रवादीचा असता तर तो त्यांना मागच्या वेळी पण राखता आला असता. तसं काही नाहीये. हा जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे, राहणार आणि होता सुद्धा.
आमचे नेते तिकडे, आमचे नेते गेले तिकडे, आमचे कार्यकर्ते इथंच आहे, तो सिद्ध झालेले. आता आमदार केला, आताच लेटर 4.5 लाख मत आम्हाला पडलेले.
बालेकिल्ला कोणाचा?
बालेकिल्ला राष्ट्रवादीचा आहे, राष्ट्रवादीचा आहे. त्यांच्या भाजपमधले नगरसेवक मोजा, राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे नगरसेवक त्यांच्याकडे किती आहेत?
तर Sharad Pawar गट आणि Ajit Pawar गट यांनी एकत्र येण्याचे संकेत दिल्यानंतर शहरामध्ये एक वातावरण जे आहे ते बदलताना या ठिकाणी पाहायला मिळतंय. भाजप विरुद्ध इतर सर्व पक्ष अशी एक चुरस निर्माण या ठिकाणी होतीये. दोन्ही पक्ष म्हणतायत, भाजप पण म्हणतंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पण म्हणतंय हा बालेकिल्ला आमचा आहे. मतदार ठरवणार आहे की हा बालेकिल्ला नेमका कुणाच्या ताब्यात द्यायचा, भाजप की राष्ट्रवादी काँग्रेस. कॅमेरामॅन शैलेश जाधव, नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri-Chinchwad.